घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता जो सफाई कामगार किंवा जो आता कचरा गोळा करणारा माणूस आहे तो सारंग ऐश्वर्याच्या विरुद्ध साक्ष देत पोलिसांना या दोघांना आता पकडा, कारण हे दोघंजण दागिने शोधण्यासाठी त्या कुंडीच्या मागे आले होते हे सांगणार आहेत. पण कुंडीतील दागिने मिळाल्यावरती या माणसापर्यंत जानकी पोहोचण्यासाठी सुद्धा आता एक गोष्ट कारणीभूत ठरणार आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग यांची चुकी त्यांच्यावरतीच भारी पडत. सगळ्यांच्या समोर आपल्याच घरात चोरी करणाऱ्या नालायक ऐश्वर्याचं कारस्थान आल्यावरती मग गोष्टी कशा घडणार, मग गोष्टी कुठेपर्यंत जाणार, हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. आता ऐश्वर्या सारंगला आपल्या घरातली कुंडी काही सापडत नसते, त्यामुळे कुंडी शोधत शोधत आता हे दोघं जण पूर्णपणे आता त्या कचरा कुंडी म्हणजे कचरा जो घेऊन जातो ट्रक, त्या ट्रकवाल्याकडे येतात आणि त्या ट्रकवाल्याकडे आल्यावरती मग मात्र आता इकडे ते दोघं जण ताबडतोब त्याला विचारायला लागतात की काय रे, आमच्या घरातून ज्या कुंड्या घेऊन गेलास, गुलाबने ज्या कुंड्या कचरा कुंडीत टाकायला दिल्या होत्या त्या कुंड्यांचं काय केलंस, त्या कुंड्या कुठे ठेवल्यास बाबा रे, आम्हाला त्या कुंड्या दे. यावरती तो म्हणतो, अहो म्हणजे त्या कुंड्या मला बऱ्या वाटल्या, तुटक्या फुटक्या नव्हत्या, म्हणून मी काय केलं, मी या सगळ्यामध्ये त्या कुंड्या तुम्हाला टाकून देण्याच्या ऐवजी मी आता त्या कुंड्या ठेवल्या देवाच्या इथे. देव आहे ना महा मंदिर, महाशिवरात्रीच्या इथे आपण पूजेला जात होते महादेवाचं शंभूदेवाचं मंदिर, तिकडे जा, तिकडे त्या कुंड्या आहेत. यावरती सारंग म्हणतो, खरंच खरंच तुमचे खूप खूप आभार. यावरती तो म्हणतो, यासाठी मला काहीतरी बक्षिसी द्या की. सारंग म्हणतो, तुला ना तुला बक्षिसी देतो. ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय सारंग? सारंग म्हणतो, अहो असं काय करतंय, यांनी आपल्या इतका लाखोचा ऐवज आपल्याला दिला तर ह्याला बक्षीस नको. आता तो माणूस गडबडतो आणि तो म्हणतो, कुंड्या कुंड्या म्हणजे लाखोचा ऐवज, मला नव्हतं माहिती, मग त्या कुंड्या मीच तर ठेवल्या असत्या ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब लगेचच गडबड व्हायला लागते आणि ऐश्वर्या चिड, अरे लाखोचा ऐवज म्हणजे आमच्यासाठी त्या कुंड्या खूप महत्त्वाच्या आहेत, तू काय करतोयस हे सगळं, असं म्हणत ऐश्वर्या चिडते. सारंग चला. सारंग म्हणतो, सॉरी सॉरी, अहो म्हणजे पैशाच्या दृष्टीने तुम्हाला त्या महत्त्वाच्या नसतील, पण या सगळ्यामध्ये आमच्यासाठी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. असं म्हटल्यावरती सारंग आता बाजू सावरण्याचा प्रयत्न करायला लागतो आणि सारंगचा मूर्खपणामुळे त्याने ते ऐकलेलं असतं की कुंडीमध्ये लाखोचा ऐवज आहे. तो आता हे दोघं जण धावत पळत निघतात देवळाच्या दिशेने. ऐश्वर्याला सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या ऐश्वर्या चला लवकर चला, देवळाच्या दिशेने आपण पटपट गेलं पाहिजे, कुणीही तिकडे पोहोचायच्या आधी आपल्याला त्या कुंड्या शोधून काढल्या पाहिजेत, काहीही झालं तरी त्या कुंड्या आपल्यापर्यंतच पोहोचायला पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, चला सारंग लवकर, देवळामध्ये आज महाशिवरात्रीची गर्दी असेल, आपल्याला लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे. असं म्हणत ऐश्वर्या सुद्धा आता या सगळ्यामध्ये सारंगला देवळात जाण्यासाठी घाई करायला लागते. दोघं घाई गडबडीत देवळात पोहोचतात, पण तोपर्यंत त्यांच्या आधीच जानकी तिकडे पोहोचलेली असते. ज्या वेळेला जानकी त्यांच्या इथे पोहोचते तोपर्यंत मग आता त्या नागाने ती कुंडी पाडून फोडून त्यातले दागिने दाखवलेले असतात. त्यातली पिशवी जानकी उचल तोपर्यंत तिकडे गावकरी येतात आणि काय झालं जानकी वहिनी? यावरती जानकी सांगते, दादा हे बघा, इथे कुंडीमध्ये दागिने सापडले. म्हणजे मी महादेवाचं ज्या वेळेला पूजन करत होते त्याच वेळेला हा सर्प तिकडून निघाला आणि या दिशेने यायला लागला, म्हणून मी धावत पळत इकडे आले. तर इकडे आल्यावरती मला सगळ्या गोष्टी काही कळल्या नाहीत, तर हे कुंडी पडली, हे बघा हे दागिने. असं म्हटल्यावरती गावकरी ते दागिने उचलतात, ताबडतोब पोलिसांना बोलवलं जातं. पोलीस आता तिकडे यायला निघतात, तोपर्यंत सारंग रडकुंडीला येतो. ऐश्वर्या, हे काय झालं? सगळे दागिने ह्यांना सापडले. यावरती ऐश्वर्या म्हणते, मूर्खासारखे उशीर करत बसलात ना, त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि म्हणून हे सगळं घडताना मला तुम्हाला ना अजिबात हे करायचं नाहीये, असं म्हणत ऐश्वर्या चिडचिड करत असते, रागावते आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, आता काय करायचं, दागिने तर भेटले ना. ऐश्वर्या म्हणते, मूर्खा, दागिने भेटले पण ते कुणाला? जानकीला. आणि ते जानकीला भेटून कुठे जाणार? जे जाणार तिजोरीत, जिथे होते तिथे. मग या सगळ्याला काही अर्थ राहिलाय का? दागिने मिळून काहीही फायदा नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या चिडते आणि सारंग तिला समजवत असतो, जाऊ दे, दागिने तर आले ना घरामध्ये. यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, मूर्खा, तू मूर्खचा मूर्खच राहणार, चल आता. असं म्हणत ते गावकऱ्यांच्या समोर येत आणि ऍक्टिंग करायला लागते, काय दागिने सापडले, दागिने सापडले. यावरती जानकी म्हणते, पण ऐश्वर्या, तू आणि सारंग भाऊजी असे सकाळपासून कुठे फिरताय? यावरती ऐश्वर्या सांगते, आम्ही पण दागिने शोधायला फिरतोय, पण बरं झालं तुला दागिने सापडले. त्यावरती ऐश्वर्या आणि सारंग यांचा अवतार बघितल्यावरती जानकीला थोडासा संशय येतो, दागिने शोधायला हे कचरा कुंडीत का गे? आणि ती सांगते, कचरा कुंडीमध्ये दागिने शोधताय, तुम्हाला का वाटलं की दागिने कचरा कुंडीत असतील म्हणून? त्यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, तसं काही नाही आहे, आम्हाला काय वाटलं ते महत्त्वाचं नाही आहे, आम्हाला वाटलं की कुठेही असू शकतात ना, म्हणून आम्ही बघत होतो. असं म्हटल्यावरती जानकी ते दागिने घेऊन आता पोलिसांना बोलवते. मग जानकी घरी येते. घरी आल्यावरती मग आता जानकी इकडे सुमित्राच्या समोर येते, आई तुम्ही काही काळजी करू नका, आपले खानदानी दागिने मिळाले. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तुझे किती आणि कसे आभार मानू मलाच कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये दागिने सापडले कुठे? त्यावरती जानकी सगळा घडलेला प्रकार सांगते आणि आता त्यावरती सुमित्रा हात जोडते, खरंच आपल्यावरती ना शंभूची कृपाच आहे, महादेवाने आपल्याला हे दागिने दिलेले आहेत. असं म्हटल्यावरती ती सांगते, जानकी मला खात्री होती की तूच या सगळ्यामध्ये माझी मदत करू शकतेस आणि तूच मला या सगळ्यामधून वाचवू शकतेस, असं म्हणत सुमित्रा जानकीचे आभार मानते. तोपर्यंत आता इकडे जानकी सांगते, मी पोलिसांना बोलवले, पोलीस थोड्याच वेळात येत असतील. तोपर्यंत आता पोलीस आल्यावरती मग मात्र पोलीस म्हणतात, जानकी मॅडम, तुम्हाला दागिने कुठे सापडले? त्यावरती जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते, मला त्या कुंडीमध्ये दागिने सापडले होते आणि या कुंडीमध्ये दागिने कुणी ठेवले, कसे ठेवले मला काही माहीत नाही आहे, पण त्या कुंडीत दागिने होते आणि त्यावरती आता एक गुलाबाचं पांढरं झाड लावलेलं होतं आणि ती कुंडी तिकडे देवाच्या मागे होती. मी ज्या वेळेला पूजा करायला गेले त्या दिशेने सर्प जायला लागला, म्हणून मी त्या दिशेने त्याचा पाठलाग केला तर ती कुंडी खाली पडली आणि फुटली. यावर ते मग आता ते सांगतात, ही कुंडी तुमच्या इथली होती का? जानकी म्हणते, नाही, म्हणजे मी इथे असेपर्यंत ही कुंडी इकडे नव्हती. ऐश्वर्या गडबडते आणि आता मग गुलाबला याची चौकशी करण्यात येते की ही कुंडी तुमच्या इथली होती का? मग तुमच्या इथली कुंडी इथून कशी कुठे गेली? हे सगळं सगळं आता मात्र विचारण्यासाठी गुलाबला बोलवलं जातं. ज्या वेळेला गुलाबला बोलवलं जातं त्यावेळेला मात्र सारंग ऐश्वर्या चांगलेच गडबडतात आणि आता सारंग ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते. मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, गुलाबदादा तुम्ही सांगा ना, या सगळ्यामध्ये ही कुंडी आपल्या इथली आहे का? गुलाब ती म्हणजे गुलाब आता सांगायला लागतो, कोणती कुंडी होती जानकी वहिनी? यावरती जानकी म्हणते, कुंडी तर फुटली पण त्याच्यामध्ये पांढऱ्या गुलाबाचं झाड लावलेलं होतं. गुलाबदादा म्हणतात, जानकी वहिनी अहो पांढऱ्या गुलाबाचं झाड ना, त्याच कुंडीबद्दल ऐश्वर्या वहिनी सकाळी विचारत होत्या. असं म्हटल्यावरती इथेच आता खूप मोठा उलगडा होतो. त्यावरती जानकी म्हणायला लागते, गुलाबदादा पण ही कुंडी आपल्या इथली आहे का? तुम्ही ही कुंडी लावलीत का? यावरती आता इकडे गुलाब सांगतो, नाही अहो एका रात्रीत ही कुंडी लावली गेली गेली. म्हणजे मी आदल्या दिवशी ज्या वेळेला सगळ्या कुंड्या खराब आहेत ना त्या फेकायला काढल्या होत्या. या खराब कुंड्या ज्या वेळेला मी फेकायला काढल्या होत्या त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता मला असं दिसतं की हे खराब आहेत, हे झाडं पण खराब आहेत, कुंडी पण खराब आहेत आणि ते जे पांढरं गुलाबाचं झाड होतं ना त्याला कीड लागली होती. कीड लागल्यामुळे मी त्याला आता फेकून देण्यासाठी कचरा कुंडीत टाकल्या. तर सकाळी ऐश्वर्याताई आल्या आणि मला खूप खूप बडबडल्या. मला बडबडून त्या म्हणायला लागल्या, कशाला कुंड्या दिल्यास? पण मला माहीत नव्हतं ह्या कुंड्या कशाच्या आहेत त्या, कारण एका रात्रीत खराब कुंडीमध्ये खराब झाड कुणी लावलं हे काही मला कळतच नव्हतं आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये आता त्या कुंड्या टाकून दिल्या होत्या. पण ऐश्वर्या म्हणते, नाही म्हणजे मी असंच विचारलं, मी त्या स्पेसिफिक कुंडीबद्दल नाही विचारलं. ऐश्वर्या गडबडते. इथेच जानकीला संशय येतो. गुलाबदादा म्हणतो, एका रात्रीत या कुंड्या लावल्या गेल्या होत्या, पण या कुंड्यांचं काय सत्य आहे ते मला खरंच काही कळलं नाही आणि मला या सगळ्यामध्ये आता त्या कुंड्या टाकून दिल्याबद्दल ऐश्वर्याताई ओरडल्या होत्या, इतकंच मला माहिती आहे, बास. इतकं सत्य समजल्यावरती मग आता पोलिसांना जरी काही समजलेलं नसलं तरी जानकीला जे समजायचं ते समजतं, कारण तिने या दोघांना कचरा कुंडीच्या इथे पाहिलेलं असतं.
कचरा कुंडीच्या इकडे पाहिल्यामुळे मग मात्र आता जानकी या सगळ्यामध्ये गडबडते आणि जानकी या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे गोंधळते आणि ते लक्षात येतं की हा सगळा प्रकार ऐश्वर्या आणि सारंगचा आहे. पण जर का या सगळ्यामध्ये हा प्रकार घरच्यांच्या समोर आणला तर खूप म्हणजे पोलिसांच्या समोर आला तर खूप मोठी गडबड होईल आणि मग मात्र आपल्याच घराचे धिंडवडे निघतील. म्हणून आता इकडे जानकी गप्प बसते आणि त्यानंतर ती पोलिसांना सांगायला लागते, कुणीतरी आमच्या इथून ती कुंडी घेऊन गेला असेल, त्या कुंडीत लपवून घेऊन गेला असेल आणि ते नेण्याच्या गडबडीमध्ये देवळात लपवून माझ्या समोर आला असेल, असं म्हणत जानकी त्या त्यावेळची ती ती विषय संपवते आणि तो विषय तिथे संपवून ती आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये त्या गोष्टीला पूर्णविराम देते, पण त्यावेळेपुरतं. आणि मग तिथून जानकी घरी येते. घरी आल्यावर ती जानकी सौमित्राला कॉल करते. सौमित्राला कॉल करून आता इकडे ती त्याला सगळा प्रकार सांगते. सौमित्र भाऊजी, तिकडे पोलीस होते म्हणून मी पोलिसांच्या समोर काही बोलले नाही, पण हा प्रकार जो काही घडलाय ना तो खूप लांछनास्पद आहे. सारंग भाऊजी आणि आता ऐश्वर्या हे दोघं जण कचरा कुंडी शोधत होते. मुळातच झाड ते ऐश्वर्यानेच लावलंय, ऐश्वर्यानेच ते चोरलंय, म्हणून ती गुलाबदादांना म्हटली ना की ते कुंड्या कुठे आहेत, त्या कुंड्या कुठे आहेत, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणायला, सौमित्र म्हणायला लागतो की मग तू पोलिसांच्या समोरच सांगायचं ना, जाऊ दे त्यांना पोलीस स्टेशनला, काय फरक पडतो. यावरती जानकी सांगते, त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला फरक पडत नाहीये, पण आपल्या कुटुंबाच्या इभ्रतीला फरक पडतो आणि मग मात्र आता तुम्ही हे आईंना सांगा असं ती सांगते. सौमित्र म्हणतो काळजीच करू नको. आता सुमित्राला हे सगळं सौमित्रने सांगितल्यावरती आता या सगळ्यामध्ये सुमित्रा चिडते आणि त्याच्या एक थोबाडीत देते आणि ती म्हणते नाही, हे जानकीने चुकीचंच केलं आणि जानकीने चुकीचंच केलं. यावरती ती सांगते तिने कालच सांगायला पाहिजे होतं पोलिसांच्या समोर की हा नालायक मुलगा आणि ही बाई हे चोर आहेत म्हणून. ते काही नाही, मीच तुम्हाला पोलिसात देते. यावरती आता इकडे सारंग गयावया करायला लागतो, ऐश्वर्या तर गडबडते. यावरती ऐश्वर्या म्हणते पुरावा काय आहे त्यांच्याकडे? यावरती मग मात्र सौमित्र सांगतो जरी जानकी वहिनीने तुम्हाला सोडलं असलं ना तरी पुरावा मी आणणार आहे आणि मला एक पुरावा सापडलाय, तो पुरावा आणून मी पोलिसांच्या पुढ्यात देणार आहे. आता मात्र सारंग गडबडतो, दादा तू मला अडकवणार? आणि सारंग म्हणतो दादा तू मला अडकवणार, दादा तू मला अडकवणार असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगते तो नाही, मी तुला अडकवणार आहे. मी तुला या सगळ्यामध्ये जोपर्यंत जेलमध्ये पाठवत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाहीये. आणि ऐश्वर्याला ती सांगते सौमित्र उद्या पुरावा आणण्याची खोटी आहे, मग तुम्हाला दोघांना कशा पद्धतीने जेलमध्ये पाठवते ना ते बघा.
यावरती आता इकडे सौमित्र त्या माणसाला भेट, जो सफाई कामगार असतो, आणि त्याने सौमित्राला सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये हे दोघं जण माझ्याकडे आले होते आणि कुंड्यांची चौकशी करत होते. हा मोठा पुरावा सौमित्राकडे असतो आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग यापुढे काही बोलूच शकत नस. मग सुमित्रा सांगायला लागते आहे, अजून तुझ्याकडे कोणता उपाय आहे हे खोटं बोलण्याचा? तर बोल. बायकोच्या नादाला लागून जो काही मूर्खपणा केलायस ना सारंग, वेळीच सावर. जर वेळी सावरला नाहीस ना तर तुला तुझी बायको घेऊन कधी डुबेल, कशी डुबेल तुला कळणार नाही. स्वतः सावर, त्याशिवाय तुला आता काही गत्यंतर नाही आहे. ही एक संधी फक्त तुला देते मी, पण या घरातून तुमची हकलपट्टी करते. चालते व्हा दोघांनी. असं म्हटल्यावरती आता दोघांच्या पायाखालची जमीन सरकते. नाना पण हादरतात. नाना आता या सगळ्या दोघांवरती खूप चिडतात. ऐश्वर्या आणि सारंग यांचा आता सत्य तर समोर आलंय, पण यांना पोलिसात न देऊन जानकी, सौमित्र आणि सुमित्राने चूक केले का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये?